शिवनगरी जळगाव सपकाळमध्ये असे विविध सण असतात, पण त्या सणामध्ये सहभागी नाही झाला तर जीवन व्यर्थ असं समजून चाला. तसाच एक सण म्हणजे आमच्या ग्रामदैवत भागुबाई माता यांचा सण, जत्रा आणि स्वारी. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. जत्रा आणि स्वारी वर्षातून एकदा येत असते. तसाच एक सण म्हणजे आमच्या भागुबाई माता यांचा सण. काही मूर्ख जण या सणाला डाग लावण्याचा प्रयत्न करत असतात. भांडण, नशा करून आणि दारू पिऊन देवीच्या स्वारीमध्ये येत असतात. माझं गावातील प्रतिष्ठान लोकांना एवढं सांगायचं आहे, पटलं तर ठीक आहे, नाही तर सोडून द्या. सर्वात आधी राजकारणी बाजूला ठेवायचं, सर्वांनी एकत्र यायचं. जो दारू भांडण करेल त्याच्यावर वीस हजार रुपये दंड ठेवायचा, मग तो कोणीही असो. माझं पोरगा आहे, माझा पुतण्या आहे, माझा मित्र आहे, हे ऐकूनच नाही घ्यायचं. हे जर आढळले तर यांच्याकडून वीस हजार रुपये दंड घ्यायचा. आता रात्रीचे सव्वा बारा वाजले होते. झाली ना मग शिवबंदीला सुरुवात. शिवबंदी म्हणजे कोळी समाजाचा खेळ. रात्री बारा वाजता सुद्धा लोक खेळ बघण्यासाठी जागी होते. साडेबारा वाजले होते तरी पण शिवबंदी चालूच होती. शिवबंदी झाल्यानंतर गणपती बाप्पा यांचं आगमन झालं. गणपती बाप्पा यांचं सोंग बघण्यासाठी खूप सारी गर्दी झाली होती. नंतर गणपती बाप्पा यांच्या सोंगानंतर नंदीबैल यांचं सोंग आलं. नंदीबैल यांचं सोंग बघण्यासाठी खूप गर्दी होती. पाराकडे आलो तर रात्रीचे दोन वाजले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना मुजरा केला. गणेशना आणि मी सेल्फी काढून घेतली. आता वाजले होते सकाळचे तीन. मशासूरचं सोंग काढण्यासाठी भागुबाई माता यांच्या समोर मशासूरची पूजा केली. झाली ना मग सुरुवात मशासूर खेळण्याची. मशासूर खेळण्यासाठी सगळी नौजवानच मुलं असतात बरं का. मागच्या व्हिडिओमध्ये हे सांगायचंच राहिलं, घरची मंडळी, पाहुणे मंडळी, दूरची मंडळी असे सर्वजण जत्राला आले होते. सकाळचे आता चार वाजले होते. भागुबाई माता यांच्या स्वारी निघण्याचा वेळ झाला होता. पटापट आंघोळी करून सगळेजण चहा पित होते. तुम्हाला समोर दिसतंय ना ते येशू बामन यांचं घर, त्या ठिकाणी तुम्हाला ज्योत पेटताना दिसत असेल. नंतर पोता पेटायला सुरुवात झाली. एका पाठोपाठ एक एक पोत पेटत गेली. बघता बघता सगळीकडे पोता पेटत गेल्या. हजारोच्या संख्येने पोता आता पेटल्या होत्या. जणू आकाशामध्ये चांदण्या चमचम करताय. पिढ्यानपिढ्या चालत असलेली पोत धरण्याची परंपरा पंजोबानी बाबाच्या हातात दिली, बाबांनी वडिलाच्या हातात दिली, वडिलांनी माझ्या हातात दिली आणि मी माझ्या मुलाच्या हातात दिली. आता वेळ झाली होती भागुबाई माता यांची स्वारी येण्याची. गर्दी एवढी वाढली होती की पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. भागुबाई माता यांची पूजा झाली. नंतर भागुबाई माता की जय जय घोषामध्ये भागुबाई माता यांची स्वारी निघाली. यांच्याच अंगामध्ये स्वारी येते बरं का, विजय सोनूनी. नंतर सगळं झाल्यावरती त्यांना या ठिकाणी आणण्यात येत. निघाले मग आता पाहुणे मंडळी ज्याच्या त्याच्या घरी. घरची मंडळी त्यांना वाटी लावण्यासाठी आले होते. भागुबाई माता स्वारी निमित्त कुस्त्या ठेवण्यात आल्या. लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत कुस्त्या खेळवण्यात आल्या. मग तुम्हाला आमची भागुबाई माता यात्रा कशी वाटली? Part one, part two, part three हे तुम्हाला आवडले असेल तर लाईक, फॉलो. रामकृष्ण हरी.